विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून मतदान पूर्ण होताच exitpol अर्थात मतदानोत्तर चाचणीचे अहवाल प्रसिद्ध होतील. त्यात मान्यवर तज्ज्ञ मंडळी आपापले अंदाज व्यक्त करतील. राजकीय विश्लेषकही त्यावर भाष्य करतील. हल्लीच्या काळात निवडणुका आणि exitpol हे समीकरण रूढ झाले आहे. त्यावर आपण टाकूया एक दृष्टिक्षेप. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि मी घेऊन आली आहे आपल्यासाठी एक्झिट पोलचा लेखाजोखा. निवडणुकीपूर्वी जनमताचे वारे कसे वाहत आहेत याचा केलेला शास्त्रशुद्ध अभ्यास किंवा मतदानोत्तर चाचणी म्हणजेच exitpol आणि त्यासाठीचे शास्त्र याला सेफॉलॉजी म्हणतात. विविध वृत्तवाहिन्या, संस्था हे दावे करत असतात. त्यासाठी विविध प्रकारचे निकष वापरले जातात, जसे राजकीय कल्पना, वैचारिक प्रवाह, संस्था किंवा व्यक्ती, धोरणे, प्रक्रिया आणि मतदारांचे वर्तन समजून घेणे, त्या आधारे निष्कर्ष काढणे. या बाबी सेफॉलॉजिस्टच्या निष्कर्षासाठी महत्त्वाच्या असतात. निवडणुकीत मतदान कसे होते त्यावर संशोधन, अभ्यास आणि निष्कर्ष काढला जातो. तसे पाहिले तर आपल्या देशासाठी सेफॉलॉजी नवीन नाही. या राजकीय निष्कर्षशास्त्राची सुरुवात पन्नासच्या दशकात झाली असली तरी त्याचा प्रत्यक्ष वापर साठच्या दशकात प्रथम झाला. वृत्तवाहिन्यांचे पेव जसजसे वाढत गेले तसतसे सेफॉलॉजीला सुगीचे दिवस आले. विविध राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवार या माध्यमातून जनमताचा कौल जाणून घेऊ लागले. निवडणुकीत कोण निवडून येईल, जनतेचा कौल कोणाला जाईल याचा अंदाज या माध्यमातून घेतला जातो. अर्थात सेफोलॉजिस्टने केलेला दावा शंभर टक्के खरा ठरला असल्याचे उदाहरण भारतात तरी दुर्मिळ आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत हा दावा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के खरा ठरला आहे. भारतीय जनमानसाची मनस्थिती, मतदारांची उदासीनता आणि निरक्षरता, त्याचबरोबर भारतीय मतदार जात, धर्म, प्रांत आणि सगे सोयरे तसेच भाऊबंदकीत गुरफटले आहेत. त्यामुळे सेफॉलॉजिस्टच्या मर्यादा कमी पडतात. त्या तुलनेत पाश्चिमात्य देशात सेफॉलॉजिस्टने केलेले भाकीत नव्वद टक्क्यांहून अधिक प्रमाणात खरे ठरले आहे. याचे ताजे उदाहरण म्हणजे अमेरिकेच्या निवडणुकीचा अंदाज, तो पंच्याण्णव टक्के खरा ठरला आहे. देशात दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींच्या विजयाचे रणनीतिकार आणि राजकीय विश्लेषक प्रशांत किशोर यांचे उदाहरण देता येईल. त्यांचे भाकीत तंतोतंत खरे ठरले होते. त्यामुळे प्रशांत किशोर यांना मोठी लोकप्रियता प्राप्त झाली. एकंदरीतच राज्यात निवडणूक प्रचाराचा धुरळा आता संपला असून मतदानानंतरचे दोन दिवस राजकीय विश्लेषक आपापले म्हणणे रेटून मांडणार आहेत. पाहूया कोणाचे अंदाज किती खरे ठरतात ते.